ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वैभव खेडेकर यांची नाराजी, साहेबांच्या भेटीची वेळ मागितली, पक्ष सोडणार असं आपण कधीच म्हटलं नाही. वैभव खेडेकर. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा कोकणातील खंदा शिलेदार, ज्यांनी खेडची नगर परिषद राज्यात पहिल्यांदा मनसेकडून निवडून आणली, आता तेच वैभव खेडेकर नाराज असल्याच्या चर्चा गेले काही दिवस सुरू आहेत. त्यांनी ठेवलेले व्हॉट्सअप स्टेटस हाही एक चर्चेचा विषय ठरला आहे.
दरम्यान याच पार्श्वभूमीवर थेट वैभव खेडेकर यांच्याजवळ संपर्क साधला असता त्यांनी आम्हाला पक्षात अत्यंत अपमानास्पद अशी चुकीची वागणूक मिळत आहे. मीच नाही तर असंख्य जुने पदाधिकारी कार्यकर्ते आम्ही आमचे पक्षप्रमुख राज साहेबांकडे भेटीची वेळ मागितली आहे. त्यामुळे ही भेट मिळेल आणि आमची आम्ही बाजू मांडू, आम्ही आमचे दुःख साहेबांकडे व्यक्त करू असं सांगतानाच ते म्हणाले की मी पक्ष सोडणार असं कुठेही म्हटलं नाही. मला अन्य पक्षाकडून आलेल्या ऑफर हा दुसऱ्या पक्षातील नेत्यांचा मोठेपणा आहे, पण मी कधी पक्ष सोडणार असं म्हटलेलं नाही, असंही वैभव खेडेकर यांनी पत्रकारांजवळ बोलताना स्पष्ट केलं. त्यामुळे आता राज ठाकरे यांच्याकडूनच वैभव खेडेकर यांना भेटीची वेळ मिळणार का किंवा काय, यावर नेमक्या कोणत्या राजकीय घडामोडी घडणार याकडे अवघ्या कोकणाचं लक्ष लागलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.